नमस्कार. काही झालं तरी भूमीला आजीच्या 75व्या वाढदिवशी रागिणी आत्याचं सर्व सत्य समोर आणायचं असतं. म्हणून ती मानसीला म्हणत असते, मानसी तू काही काळजीच करू नकोस, आता तू फक्त बघ, आजीच्या 75व्या वाढदिवशी रागिणी आत्या स्वतःच्या तोंडाने त्यांची सर्व गुन्हे स्वतःच्या तोंडानेच सांगणार. तेव्हा लगेच मानसी बोलते, म्हणजे म्हणजे ताई तुला खरंच असं वाटतं ही बाई स्वतःच्या तोंडाने स्वतःच्या पापाचा घडा वाचेल? तेव्हा भूमी बोलते, हो, कारण काही झालं तरी तिच्याकडे पर्यायच नसणार आहे. काही झालं तरी तिच्यासमोर सर्व सत्य येणारच आणि तिला स्वतःच्या तोंडाने आपला पाडा वाचावाच लागेल. इकडे रागिणी अभिजितला म्हणत असते, अभिजित तुला वाटतंय तेवढं सोपं नाही, काही झालं तरी सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे अभिजित. अभिजित मला तुझ्या या गोष्टी पटतच नाही आहे, काही झालं तरी विचार कर, तुझं वागणं मला अजिबात पटत नाही. तेव्हा अभिजित बोलतो, म्हणजे आई मी असं काय केलंय? तेव्हा मात्र अभिजितला रागिणी बोलते, अभिजित अरे तो आकाश त्या त्या माणसापर्यंत पोचलाय, त्या व्यंकटपर्यंत. आता मात्र माझी वाट लागली, तो व्यंकट नक्कीच त्याला काहीतरी सांगणार. तेव्हा लगेच अभिजित बोलतो, नाही गाई, तो नाही पोचणार, तू नको काळजी करूस, माझा पूर्णपणे विश्वास आहे. इकडे आकाशने गायकवाड सरांना फोन केलेला असतो आणि तो गायकवाड सरांना म्हणत असतो, गायकवाड सर मी त्या व्यंकटला स्वतः पकडलं होतं, पण तो माझ्या हातातून निसटला, पण काही झालं तरी त्याला मी शोधणार आणि त्याला शोधून सर्वांच्या समोर आणणार. त्याने माझ्या भूमीला का किडनॅप केलं, माझ्या भूमीला का त्रास दिला, याचा जाब मात्र मी त्याला विचारणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर येईल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच अस्वस्थ होते आणि म्हणते, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजेत, नाहीतर खूपच मोठं संकट येऊ शकतं. तेव्हा आकाश बोलतो, तुम्ही साहेब काळजी करू नका, मी माझ्या परीने त्याचा शोध घेईन, तुम्ही तुमच्या परीने त्याचा शोध चालू ठेवा. इकडे आकाश गल्लीतना फिरत असतो आणि तिथल्या एका माणसाला तो विचारतो, हा बघा या माणसाला पाहिलं का? आणि तो व्यंकटचा फोटो दाखवतो. तेव्हा तो माणूस बोलतो, हो हे काय, त्याचा समोरचंच घर आहे, तो घरात जा ना. तेव्हा आकाश बोलतो, बरं झालं, thank you so much तुम्ही मला सांगितल्याबद्दल. आणि आकाश तिथून निघालेला असतो. आकाश त्याच्या घराबाहेर उभं राहून बघत असतो. व्यंकट आतमध्ये घरात बसलेला असतो, तो त्याच्या दोन्ही मुलांना भरवत असतो. ते दृश्य बघून आकाशच्या डोळ्यात पाणी येतं. आकाश म्हणतो, हे सर्व काय चाललंय, मला खरंच खूपच वाईट वाटतंय. हा माणूस खूपच त्यांच्या मुलांवरती प्रेम करतो, पण माझ्या भूमीला त्याने किडनॅप का केलं असेल याचा जाब मात्र मी त्याला विचारणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही.
लवकरात लवकर या माणसाने या गोष्टीचा जाब मला दिलाच पाहिजे. काही झालं तरी या माणसाला मी सोडत नाही. तेवढ्यात मात्र आकाश आतमध्ये गेलेला असतो आणि आकाश बोलतो, बस झालं, आता सर्व सत्य सर्वांच्या समोर आलंच पाहिजे, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि आकाश पाटणा जाऊन व्यंकटची कॉलर धरतो. इकडे आजीच्या बर्थडेची सुरुवात झालेली असते. आकाश तिथे पोहोचलेला असतो. आकाश बर्थडेच्या दिवशी तिथे पोहोचताच रागिणी बोलते, आकाश अरे तुझी कधीपासून आई वाट बघते, तू आता उगवलास, कुठे होतास कुठे तू? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आत्या माझं खूप महत्वाचं काम होतं, तेच करण्यासाठी मी गेलो होतो, पण आता मात्र सगळ्या कामाचा उलगडा झालाय. आता काही झालं तरी लवकरात लवकर मला सर्व सत्य सर्वांसमोर सांगायचं आहे. तेव्हा भूमी बोलते, आकाश बरं झालं तू आलास, मला सुद्धा सर्व सत्य सर्वांसमोर आणायचं आहे आणि त्यासाठीच माझी धडपड चालली. आकाश मी तुझीच वाट बघत होती, आता मात्र मी इतके दिवस असं का करत होती, असं का वागत होती हे तुम्हाला कळेल आणि तुमच्या समोर सर्व सत्य येईल. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, कसलं सत्य भूमी? कारण आकाशने व्यंकटला समोर आणलेलं नसतं, ते गायकवाड सरांच्या ताब्यात असतो. इकडे भूमी म्हणते, आकाश तुला माहिती आहे आपला बॉम्ब ब्लास्ट झाला होता तेव्हा आपण दोघं त्याच्यामध्ये होतो, आपल्याला कुणीतरी मारण्याचा प्रयत्न केला होता, तर त्याच्यानंतर माझा ऍक्सिडेंट घडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात मात्र रघु काका गेले, मला किडनॅप करून ठेवलं होतं. एवढंच काय तर माझ्या आकाश म्हणजे तुझा जीव घेण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, तुला चुकीची औषधं देण्यात आली होती म्हणून तू वेड्यासारखा करत होतास. तेवढंच काय आकाश, तर तुझ्या आई वडिलांचा जीव सुद्धा घेण्यात आला. या सर्व गोष्टींची पुरावे आहेत माझ्याकडे. तेव्हा रागिणी बोलते, भूमी अगं काय बोलतेस तू, आज आईचा वाढदिवस आहे तर आपण वाढदिवस सेलिब्रेट करूया ना, अगं तिच्या आनंदावरती विरजण का टाकतेस? तेव्हा भूमी बोलते, मी कुणाच्याही आनंदावरती विरजण टाकत नाही आणि मला तो टाकायचा सुद्धा नाही, फक्त माझ्याकडे एवढंच म्हणणं आहे की काही झालं तरी लवकरात लवकर मला सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि त्यासाठीच माझे प्रयत्न चालू आहेत, बाकी तुम्ही प्लीज काही अर्थ काढू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी रागिणी बोलते, बस झालं भूमी, तुझं अति होतंय असं नाही का वाटत तुला? प्रत्येक वेळेला तुझ्याच सर्व गोष्टी ऐकल्या जातील असं नाही ना होत. तेव्हा भूमी बोलते, मी कुठे बोलते की माझ्या सर्व गोष्टी ऐका म्हणून, पण जे काही आहे ते ऐकावं तर लागणारच ना. काही झालं तरी मी तुम्हाला शांतपणे जगू देणार नाही, मी लवकरात लवकर तुमचा जीव घेणारच ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं, नीट बोलशील का? तेव्हा भूमी बोलते, आकाश मी तुला सगळं काही सांगेन, पण त्याआधी तुझं काही सरप्राईज आहे ते सांग. तेव्हा आकाश बोलतो, माझं सरप्राईज तर मी सांगणारच आणि ते सरप्राईज ऐकून तुम्हाला सर्वांना धक्का बसेल, पण आता मात्र बघा काय करते ती मी. आणि तेवढ्यात मात्र तिथे गायकवाड साहेब व्यंकटला घेऊन हजर झालेले असतात आणि व्यंकटला बघता क्षणी रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. रागिणी तिथल्या तिथे एकदम शांत बसलेली असते. त्याच वेळेला व्यंकट बोलतो, याच बाईने मला सर्व काही करायला सांगितलं होतं. तेव्हा मात्र आजी रागिणीजवळ जाते आणि तिचा सणसणीत थोबाड फोडते आणि तिला म्हणते, लाज नाही का गं वाटली तुला असं सर्व करताना? अगं जरा विचार करायचा होतास ना तू तुझ्या वागण्याचा. मला खरंच कमाल वाटते तुझ्या अशा वागण्याची. काय करू मी तुला तेच समजत नाही, पण लवकरात लवकर स्वतःला सावर. तू जे वागतेस ते खूपच चुकीचं आहे. ही गोष्ट स्वतः लक्षात घे आणि नंतरच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न कर. पण आता मात्र मी तुला सोडणार नाही, आता मात्र तुला शिक्षाही होणारच. तेव्हा भूमी बोलते, आजी तुम्ही शांत व्हा. तेव्हा रागिणी बोलते, बस झालं, हो मी केलं हे सर्व, काय करणार आहात? पोलिसांच्या ताब्यात देणार आहात द्या, तुमची इच्छा तरी पूर्ण होईल. तेव्हा मात्र आकाश गप्प बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाशने रागिणीचं थोबाड फोडलं पाहिजे होतं की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.